व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय मल्हारी, जय खंडेराव. तसेच नम्र विनंती करतो इच्छिता, सांगू इच्छिता, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खंडेराव भक्ती हा यूट्यूब चॅनल खंडेरावांचा आणि दुसरी गोष्ट करता करविता मराठी यूट्यूब चॅनल श्याम सोनवणे यांच्या व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा. ए इठला, ए इठलाची मूर्त पाहू द्या, पंढरपूरला जाऊ द्या. इठलाची मूर्त पाहू द्या, पंढरपूरला जाऊ द्या. इठलाची मूर्त पाहू द्या, पंढरपूरला जाऊ द्या. विठ्ठलाची मूर्त पाहू द्या, पंढरपूरला जाऊ द्या. पंढरपूरला जाऊ द्या, विठ्ठलाची मूर्त पाहू द्या. ए कृष्ण घोंगडीवाला, विठ्ठल घोंगडीवाला, खंडेराव घोंगडीवाला, विठ्ठल घोंगडीवाला. कृष्ण घोंगडी, कृष्ण घोंगडीवाला, कृष्ण घोंगडीवाला, विठ्ठल घोंगडीवाला. कृष्ण घोंगडीवाला, विठ्ठल घोंगडीवाला. पठाणाचा खंडेराव शिव मल्हार रूप, पठाणेचे खंडेराव शिव खंडेराव रूप, शिव खंडेराव रूप, पठाणगडाचे खंडेराव शिव खंडेराव रूप. ए राजा आले इठू मावले, राजा आले इठू मावले, पंढरीचे नाथ भोळे, पंढरीचे नाथ भोळे, राजा आले. छंद लागला, छंद लागला, कृष्ण नैया विठ्ठला. छंद लागला, छंद लागला, कृष्ण नैया विठ्ठला, कृष्ण नैया विठ्ठला. राम राम करतो खंडेरावा विठ्ठला एकादशीला. राम राम करतो खंडेरावा विठ्ठला एकादशीला. राम राम करतो खंडेरावा विठ्ठला एकादशीला.
पण shyam sonaawaneमराठी यूट्यूब चॅनल, त्यांची यूट्यूबला व्हिडिओ पाहत चाला या चॅनलवर. लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच करता करविता shyam sonaawaneमराठी यूट्यूब चॅनल, तसेच आमची इंस्टाला व्हिडिओ आहे त्या shyam sonawane 2650. नमस्कार. शेवटपर्यंत व्हिडिओला लाईक करत चला. जय करता करविता. सांगू इच्छिता, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. कारण दादानो, ही व्हिडिओ बनवायची मेहनत लय लागते दादा हिनला. हे खंडेराव उगेच खंडेरावाची कृपा आहे, जेजूरच्या खंडेरावाची कृपा आहे म्हणून एवढं येतं आहे, नाही तर जमलं नसतं. जय मल्हार, जय मल्हार. शेवटपर्यंत तुमचाच आशीर्वाद राहू द्या. लहान्या मोठ्या माईबापांच्या सज्जनांनो, तुम्हीच आमच्या साऱ्यांचे देव आहे, तुमच्याशिवाय हे सारं जमतं. जय करता करविता. कारण लोकांना काहीतरी मजा वाटते दादांनो, लोकांना टाइमपास वाटतो, काहीतरी काहीतरी म्हणतोय म्हणून नाही. अरे दादा, हे जे बनवायचं सोपं नाही, कारण देव आहे हा म्हणून, नाही तर जमत नाही आहे. हे भगवंताशिवाय आपण आम्हाला तर काही जमत नाही, कारण हे देवाने कृपा केली. जय करता करविता श्याम खंडेराव विठ्ठल नवशा गणपती सिद्धिविनायक. श्याम म्हणजे मी नाही, तो पांडुरंग. आषाढी कार्तिकीला भक्तजन येथील, साधू संत येथील, जय चंद्रभागेवर स्थान घेतील. पांडुरंगाच्या कृपेने आशीर्वाद भव.